थप्पड़ मारा। भीषण अपमान है ना? अब इस खबर को वापस हूँ जो मैं दिखा सकता हूँ। इस शहर के सबसे बड़े कॉलेज ट्रस्टी ज्ञान प्रकाश टुटेजा ने एक
हे बिस्किटं ना वेगवेगळ्या क्वालिटीचे बिस्किट आहे, वेगवेगळ्या व्हेरायटीचे आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे. तर हे वेगवेगळे बिस्किट आहेत. बाकी रॅपर एकच दिसतं, बाकी अंदरचे बिस्किटं वेगळे, हे वेगळे, हे वेगळे, असे वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या व्हेरायटीचे बिस्किट आहे. त्याच्यामध्ये काही पोहे आहेत, शेंगदाणे आहेत, साबुदाणा आहेत. तसा हा डब्बा पॅक झाला भरून. आणि हे इकडे सामान, हे बासमती तांदूळ आहे बिर्याणीसाठी आणि हे डेली यूजसाठी तांदूळ आहे. हे पण चांगले तांदूळ आहे. आणि अजून काही सोफा वगैरे. तर हे असं काही सामान आहे. आणि हे मानसीचा एकदम हॅवी डबा आहे, एकदम हॅवी डबा आहे बरं का. तर हा एकदम हॅवी डबा, ब्रश. आणि ह्या एका बेबीसाठी ड्रेस आणला आहे डीमार्टमधून. तर ते बेबी झाला तेव्हापासून आम्ही गेलोच नव्हतो पाहायसाठी. तर मग ह्या ड्रेस आणला, मानसीने पॅक करून ठेवला पिशवीमध्ये. आणि हे वेगळंच कोलगेट आणलं ह्यावेळेस, हां वेगळंच आणलं हे कोलगेट. आणि मूग वगैरे आणले. जवळपास एक वर्ष झालं असेल इझिली आम्ही डीमार्टमध्ये गेलो नव्हतं. तर अचानकच डीमार्टमध्ये गेलो. तर माहिती आहे का गेलतो कशाला, सहसा ना मानसीसाठी मोंटूसाठी पेन आणायला गेलो होतो. पेन, पेन्सिल, रबर, शॉर्पनर ह्या गोष्टी, हां शाळेच्या गोष्टी घ्यायला गेलो होतो. पण तिथे गेल्यावर सगळं माइंडच चेंज झाला, दुसरंच काय घेत बसलो. म्हणजे रुमालाचा तर विषयच नव्हता. रुमाल दिसली, रुमाल उचलले, ट्रॉलीमध्ये टाकले. हा ड्रेस बघितला छोट्या बेबीचा, हा ड्रेस उचलला, ट्रॉलीमध्ये टाकला.
कोणता ड्रेस?
हे छोट्या पोरगे, त्या पोरग्याचा.
हा, मला वाटलं तर
आणि बाकीचं मग हे बिस्किट वगैरे.
मम्मी, आपण त्या बेबीला भेटायला कधी जाऊ?
उद्या परवा.
उद्या जाऊ.
हां, बिस्किटं वगैरे आणि चॉकलेट्स,
मी
बिस्किटं, चॉकलेट्स, मॅगी आणि तांदूळ, हे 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 एक्स्ट्राचं सामान दिसलं, हेच उचलून ना बिलिंग केलं. पिझ्झा वगैरे खाल्ला मानसी मोंटूने. मी फक्त पाणी पिली साधं बिसलेरीचं आणि कोलगेट ब्रश, डेटॉल साबण वगैरे अशा काही थोड्याशा वस्तू घेतल्यात. तर थोड्या थोड्याशा वस्तू घेतल्या बरं का, एकदम शॉर्टकट शॉर्टकटमध्ये. तरी पण शॉर्टकट करता करता माहिती आहे का 5000चं बिल झालं बरं का. 5000चं बिल झालं म्हणजे असा विचार नव्हता की 5000चं बिल होईल का. पण कसं आहे माहिती आहे का, एक्स्ट्रा काही वस्तू घेते माणूस गेला की. तर मी एक्स्ट्रा काय घेतलं ते सांगते. तूर डाळ घेतली. तर तूर डाळीचं काही डोक्यात नव्हतं, कारण तूर डाळ आत्ताची अवेलेबल आहे घरात, तरीसुद्धा मी 2 किलो तूर डाळ आणली आणि 2 क्वालिटीचे तांदूळ आणलेत. म्हणजे एक आणले तर बासमती एक आणले बासमती आणि एक दुसरे आणले कोलम. तर असे वेगवेगळ्या क्वालिटीचे आणले, म्हणजे एक बासमती फक्त बिर्याणी बनवायला, जेवणात खायला. तर असं ना 5000चं बिल केलं आहे. माणसाचे पप्पा थोडंसं होतं माणसाचं इकडे तिकडे, म्हणजे घरून प्लॅन काय होता आणि तिकडे गेल्यावर काय प्लॅन चेंज झाला. आणि होतच असतो, नेहमीच होत असतं, माझ्याकडून तर नेहमीच होतं की ज्या वेळेस मार्केटात गेली त्यावेळेस वेगळंच काही घेऊन येते मी. तर असं काय हरकत नाही. खूप दिवसाच्या नंतर डीमार्टमध्ये गेले आणि खरं सांगू ना, पर्सनल गोष्टीसाठी मी काहीच आणलं नाही, म्हणजे फक्त माझ्यासाठी मी काहीच आणलं नाही. बाकी मानसी म्हणतो, मानसी पप्पा मी यूज करेल अशा टाईपच्या, म्हणजे चारही जणांसाठी गोष्टी आणल्या. स्पेशल माझ्यासाठी मी काहीच आणलं नाही आहे. रुमाल आहेत सहा, पण मानसी म्हणतो पण वापरेल आणि मी पण वापरेल. ब्रश आणले चार, मानसी म्हणतो, मी, मानसी पप्पा चारही पण वापरेल. कोलगेट वगैरे आणि पेन मानसी म्हणतो वापरतील. अशा प्रकारे ना 5000चं बिल झालं आहे. थोडं थोडंसं थोडं थोडंसं, असं काय हरकत नाही आहे. तरी काही गोष्टी वापस केल्या, काही गोष्टी आणल्यात, म्हणजे काय नको त्या गोष्टी वापस केल्या. तर मानसीने ना चॉकलेट घेतले, माहितीच नाही की मानसीने चॉकलेट घेतले का. तर 300 रुपयात चॉकलेट मानसीनेच घेतले एकटीने, ते पण माहिती नाही, सांगितलं नाही काय नाही. म्हणलं जाऊ दे, पहिल्यांदा खूप दिवसाच्या नंतर घेतले तर घेतले. एक वेळा मोंटूने पण असंच केलं मला, म्हणजे 450 रुपयाचे चॉकलेट घेतले होते आणि 450 रुपयाचा डब्बा घेतला होता आणि माहिती नव्हतं. घरी आल्याच्या नंतर माहिती पडलं होतं त्याची प्राईस आणि हे इतकं महाग म्हणून. तर एक वेळा मोंटूने केलेलं, तर आता ह्यावेळेस मानसीने केलं.